मेडोना झोपताना आपल्या अ, उशीच्या शेजारी एक पॅड घेऊन झोपते आणि तिला झोपेत आठवतं, हां, हे आहे.
अच्छा.
मग ती रात्री मध्यरात्री सुद्धा उठून त्याच्यावर, ही खरी चांगली कल्पना.
हो.
मी सकाळी नाश्ता घेते, दुपारचं व्यवस्थित जेवते, व्यवस्थित म्हणजे पोटाला हवं तेवढंच, आणि शक्यतो भाकरी खायला आवडते.
हं. हं, हं.
लिपस्टिक्स बऱ्याच आहेत माझ्याकडे.
बॅगमध्ये हं.
आता ही आहे, ही वेगळी शेड आहे, सेम दिसतात.
हां.
अनेक लोकांनी मला सांगितलं तुमचं स्माईल चांगलं आहे, मग तर मला हे फारच महत्वाचं आहे.
हं.
तो आरसा म्हणजे माझा हा स्पेशल आरसा आहे. मी जाड कधी झाले नाही, अ, कधीही असं नाही की मी ओव्हरवेट झाले.
हं, हं. नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि अनेक प्रेक्षकांना असं वाटतं की अभिनेत्री, अभिनेता नेमकं त्यांच्या बॅगमध्ये नेमकं काय असतं, सिक्रेट नेमकं काय असतं, तर तेच आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी माझ्यासोबत कोण आहे तर varsha usgaonkar ma'am. So काय नेमकं सिक्रेट काय असतं बरं बॅगमध्ये तुमच्या?
नाही नाही, माझं बॅग म्हणजे अ, ते माझा ठेवा आहे, अत्यंत महत्त्वाचा, माझ्या खूप मनाच्या जवळ.
हं. हं, हं. हं.
त्याच्याशिवाय मी अपूर्ण आहे.
हं.
आता माझे मिस्टर मला म्हणतात पार्टीला वगैरे जाता केवढी ती बॅग घेतेस, एक मोबाईल घेऊन जा.
हं.
नाही नाही नाही, मला काही काही गोष्टी मला लागतात म्हणजे लागतात. एक तर काय म्हणतो आपण त्याला, लिप बाम ज्याला आपण म्हणतो आजकाल, तेव्हा मी कोल्ड क्रीम म्हणायचे, ते मला लागतंच लागतं.
हं. हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे ते मला चोवीस तास लागतं.
ओके, हां.
ह्याच्याशिवाय म्हणजे मी कुठेच जाऊ शकत नाही जगात.
हं.
तर हे मला लागतं, ते काढायचं मग ओले करा. आणि ते समजा राहिलं तर मला वाटतं बापरे आता कसं होईल.
हं. हां. बेचैन झाल्यासारखं.
हां, म्हणजे पाणी प्यायले काही झालं तरी हे ओठ सुकलेले आहेत असं मला एक प्रचंड वाटत राहतं.
हं. हं.
आणि ते इंडस्ट्रीत आल्यापासूनच हे झालंय माझं.
हं, हं. हं, हं, हं.
त्याच्या आधी मी कशी जगत होते मला माहिती नाही त्याच्याशिवाय.
हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे लिपस्टिक, ती तर फार महत्त्वाची आहे.
हं.
आणि मला लिपस्टिकच्या शेड्स, मला लिपस्टिक हा प्रकार, मला मेकअप प्रचंड आवडतो.
हं. हं, हं.
पण आता काय आहे, एरवी आपण खूप मेकअप करत असतो, त्यामुळे एरवीच्या आयुष्यात मला खरं म्हणजे कमीत कमी पण लिपस्टिक पाहिजे.
हं, हं. हं. हं.
कारण हल्ली एकतर कुठेही फोटो काढतात लोक, त्यामुळे आपण अवतारातच असतो.
खरंय. हं.
आणि मग बँकेत गेले समजा आणि तिथे कोणतरी भेटला, ट्रेनमध्ये आहे तिथे कोणतरी भेटला, मला फोटो काढायचा आहे, निदान लिपस्टिक असावी.
हो, हो. हं. हं, हं. हं. बरोबर. हं.
बाकी तर मेकअप मी करत नाही त्यावेळेला.
किती लिपस्टिक आहेत पण बॅगमध्ये?
लिपस्टिक्स बऱ्याच आहेत माझ्याकडे. आता ही आहे, ही वेगळी शेड आहे, सेम दिसतात पण ही वेगळी शेड आहे, ही वेगळी शेड आहे.
हां. हं. कोणता शेड आहे तरी?
हा शेड ह्याला काय म्हणे, पेपी म्हणे ह्याचा, आणि हा काय तर म्हणे एक्स्ट्रा.
हां. ओके.
तर हा आता मी लावलाय तो एक्स्ट्रा, पण छान आहे तो, म्हणजे सोशल लाईफमध्ये तो चांगला आहे.
अच्छा. हो, हो. हं.
खरं म्हणजे मला डार्क लिपस्टिक्स आवडतात, म्हणजे एकदम गुलाबी, रेड मला खूप आवडतात.
हं. उठून दिसतो. हं.
पण कधी कधी काय असतं की ते सगळ्याच प्रसंगांना चांगलं दिसतं असं नाही.
हं.
आता मी स्टेजवर आहे तर तिथे असल्या शेड्स लावून नाही चालणार, न्यूट्रल थोडंसं तिथे छान असं हां ब्राईट पाहिजे आणि थोडंसं ते ठसलं पाहिजे म्हणजे व्यक्तिमत्व.
हं, हं. ब्राईट. हं.
आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मला आवडते ती म्हणजे एकतर डेंटल फ्लॉस <laughs> ते असलं पाहिजे.
हं. महत्वाचं.
हां, फार महत्त्वाचं, कारण आपण मला असं वाटतं की दात म्हणजे हायजीन चांगलं असलं पाहिजे.
हं. हां.
मी हसताना जर काही पार्टिकल्स असे दिसले वगैरे ते मला आवडत नाही.
हं.
आणि एकतर काही खाल्ल्यानंतर चूळ भरलीच पाहिजे, आणि दात स्वच्छ असले पाहिजेत.
हं. हं.
कारण अम, अनेक लोकांनी मला सांगितलं तुमचं स्माईल चांगलं आहे, मग तर मला हे फारच महत्वाचं आहे.
हं. खरंय.
पण हे करता करता माझ्या एकतर मनासारख्या काय म्हणतो मनासारखी पर्स मला मिळत नाही अनेक वेळेला.
हं, हं. हं.
त्याची साईज, अरे नाही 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 ही कमी झाली, साईज मिळाली तर कप्पे तरी कमी असतात, पण मला इतके कप्पे हवे असतात की ते सुद्धा मग कमी पडतात.
हं.
आता ही अनेक कप्पे असलेली मी बॅग घेतलेली आहे, पण ही सुद्धा मला कमी पडते आणि त्याचं वजन मग वाढत जातं.
हो, हो, दिसतंय ते. हं.
आणि मग ते वाढता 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 वजन म्हणजे खूपच वाढतं, म्हणजे ते एकदम सिमेंट वगैरे भरल्यासारखी पोत पोतं होतं ते.
हं. <chuckles> ओके, हां.
आणि मोबाईलचा पर्स वे मोबाईलची पर्स वेगळी असते माझी, ती जर मोबाईल ह्याच्यात घातला तो अजून मग वजन वाढेल.
हं. हं.
पण ह्या गोष्टी माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
ओके.
तसंच एक कंगवा, कंघी असलीच पाहिजे, कारण काय आहे त्याच्या आपल्याला जर अं, ते जरा लागतं थोडंसं.
हं. महत्वाचं. हं. येस. हं. हो, हो.
आणि खरं म्हणजे माझे केस खूप कुरळे आहेत, आता ते सेट केलेले आहेत त्यामुळे असे त्यामुळे थोडेसे ते उभे राहतात वगैरे.
हं. हं.
अं, अजून कधी कधी टूथब्रश सुद्धा ठेवते.
अजून काय आहे बरं? अच्छा. <chuckles> बाय.
<laughs> पण तो महत्वाचा आहे कारण मला स्वच्छ वाटतं म्हणून मी टूथब्रश सुद्धा ठेवते कधी कधी.
हां. हं.
पण तो नेहमी असतोच असं नाही, पण डेंटल फ्लॉस पाहिजे.
हं. असावा. हं.
तो जो धागा आहे तो फार महत्वाचा आहे, कारण त्याच्यामुळे दात पण स्वच्छ राहतात मला वाटतं, आपलं हायजीन.
हं. हं.
आणि एक महत्वाचं म्हणजे आरसा, अर्थात mirror mirror how do I look.
हं. Makeup कसा करणार ना, आरसा पाहिजेच.
हो, आणि तो आरसा म्हणजे माझा हा स्पेशल आरसा आहे, तो म्हणजे इतका जवळून बघायचा, मोठं दिसतं त्याच्यात, असं मोठं प्रत्येक पार्ट असा तेवढाच दिसतो, ठळक.
ओके. हं. ओके, ठळक दिसणारा आरसा. हं.
हो, हा मला फार आवश्यक वाटतो आणि हा मी खास म्हणजे ह्याला इथे जास्त मिळत नाही, हा हा परदेशातच मिळतो जास्त, त्यामुळे तिथून मी असले ऍटलिस्ट दहा आणलेले आहेत.
हं. ओके, आउट ऑफ कंट्री. हां.
म्हणजे हो, का माहिती आहे, हा इथे ठेवला तर माझा सगळा ना गोंधळ असतो पर्समध्ये, मग तो असलाच पाहिजे, त्याच्याशिवाय मला अपूर्ण वाटतं.
एवढे म्हणजे फुटला की हं. हं. हं.
जसा चष्मा नसला की कसं आपल्याला वाटतं तसं चष्मा तर असतोच, तो महत्वाचा आहे.
हं, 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 हं. हो.
नंतर सनग्लासेस काय म्हणतो आपण त्याला, गॉगल.
पाहू बरं कसा आहे सनग्लास?
गॉगल माझा साधाच आहे, म्हणजे जित मला खरं चांगले आवडतात मोठे असे गॉगल लावायला, पण काय होतं ती जागा फार इथे ऑक्युपाय करतं, त्यामुळे काय असा कमीत कमी जागा घेणारा हा असा गॉगल आहे, त्यामुळे हा ठेवते मी.
ओके. हं. कमी आहे. हं. हं, हं.
आणि हा जो आरसा आहे तो फार माझ्यासाठी महत्वाचा आहे, हा मला पाहिजेच पाहिजे, त्यामुळे हा असतोच माझ्या.
ओके.
आणि असले दहा आरसे मी घेतले आहेत जवळजवळ, त्यामुळे ह्या कोपऱ्यात एक, त्या कोपऱ्यात एक, त्या पर्समध्ये ती बदलली त्याच्यात पण एक, असा मी हा विसरायला नको, पण तरी सुद्धा विसरायला होतं कधी कधी, पण विसरले तरी मी अर्ध्या वाटेवरनं परत येते.
ओके. हं. अच्छा, मग विसरायलाच नको. हां. हं.
आणि दुसरं म्हणजे हा एक हँडलचा मिरर मला लागतो, कारण लॉंग शॉट ना, <laughs> हा एकदम क्लोज आणि हा मग एका बाजूला मोठं दिसतं, एका बाजूला कमी दिसतं, त्यामुळे ते मला पाहिजेच.
हं. <chuckles> हं. हां.
आणि थोडंसं मला परत परत मा सगळे म्हणते किती वेळा आरशात बघते, माझी आई म्हणते, म्हटलं मला <laughs>
मला माहिती आहे की तुम्ही प्रेमी आहात आरशाचे. सा- सतत आरसा लागतो. I know that. <chuckles>
मला मला म्हणते म्हणजे तुला आश्चर्य वाटेल, मी हॉस्पिटलमध्ये होते एकदा मलेरियाने, तिथे सुद्धा मला आरसा लागला.
हं. काय म्हणताय?
<laughs> म्हणजे मला बरं नव्हतं जाम, तरी सुद्धा मला आरसा लागला.
अरे बापरे! हे कठीण आहे मग. हं.
म्हणजे म्हणजे मी किती आरसा प्रेमी आहे हे तू ह्याची कल्पना करू शकते.
हं. कल्पना. हो, येस. हं, हं.
<laughs> त्यामुळे आणि नंतर एखादा टिश्यू पेपर असते, वेट वाईप्स वगैरे जे असतात ते मला लागतात, कारण
हं, हं. एसी लागते तुम्हाला. त्याचबरोबर घाम आला तर मग लगेच नसेल तर.
हो काहीतरी म्हणजे आणि स्पंज, एक स्पंज पाहिजे असं थोडंसं टचअप करायला.
हं. हं.
ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. अजून काय लागतं, आय ड्रॉप्स कधी कधी, कारण काय होतं कधी कधी ना झोप नसल्यामुळे हे जे आतल्या शिरा असतात त्या लाल होतात, तर त्याच्यासाठी थोडेसे आय ड्रॉप्स लागतात, थोडंसं ल्युब्रिकेशन ह्याला ओले राहण्यासाठी आपले डोळे.
अजून? हं. हं, हं. हं, हं. ओके. हं, हं. हं, हं.
मग पेन, पेन आवश्यक आहे.
पेन पण असतो. हं.
नंतर एक कशा गोष्टी वाढत जातात बघ.
काय काय आहे जरा ओपन करून दाखवा म्हणजे प्रेक्षकांना जास्त आवडेल.
अरे बापरे, ते पेन मला आता मिळेल ना तर ते हो नाही नाही, आणि मला कॉम्पॅक्ट फाउंडेशन नाही, ते नसतं माझ्याकडे, कारण किती गोष्टी घालणार, त्याला एक मर्यादा आहे ना.
हं. किंवा अजून काही दुसरं असेल. कॉम्पॅक्ट, फाउंडेशन. ओके. हं.
पेन असतंच. नंतर हो ते छान आहे, मला कोणीतरी गिफ्ट दिलं त्याने, हे म्हणे स्मार्ट पेन आहे म्हणे ते, असं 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 ते या या आणि ते छोटं असल्यामुळे मी घालते ह्याच्यात, कारण ह्याचं वजन वजन कमीत कमी पाहिजे.
सुंदर पेन आहे. मस्त आहे. छान आहे. ओके, मस्त आहे. हो, हो, सुंदर आहे. हां, खरं आहे.
<laughs> त्यामुळे हो, आणि पेन लागतं जरा.
कारण आपण प्रवास सतत करत असतो. इकडे जा, तिकडे जा, त्यामुळे. खरं आहे. हं.
तसंच मला एक रायटिंग पॅड लागतं.
हं.
समजा काय विसरले रात्री, आता मी झोपते, झोप झोपायच्या आधी काहीतरी लिहायला, म्हणजे उद्या मला हो छोटीशी, हो हे लागतं मला, कारण आपल्याला उद्या जर ताण नको, किती आपण आपल्या म्हणजे आठवणीवर अवलंबून राहणार.
हं. छोटीशीच डायरी आहे ती पण. हां. हं.
कधी कधी आठवण आपल्याला दगा देते, म्हणजे अशी मेमरी ज्याला आपण म्हणतो ती सगळ्या गोष्टींची नाही राहू शकत.
हं, बरोबर. हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यामुळे काय होतं, ताण ताण वाढतो की अरे बापरे ह्याची आठवण ठेवायची, त्याची आठवण ठेवायची, असं नको.
हं, हं. हं.
मग ह्याच्यावर मी लिहून ठेवते.
हं.
मी तर असं ऐकलंय, मेडोना झोपताना आपल्या उशीच्या शेजारी एक पॅड घेऊन झोपते आणि तिला झोपेत आठवतं हा हे आहे, मग ती रात्री मध्यरात्री सुद्धा उठून त्याच्यावर, ही खरी चांगली कल्पना आहे, तसं मी करणार आहे, पण हे पर्समध्ये असतं शक्यतो.
अच्छा. हो, हो. मग ते आता उशाच्या इथेच ठेवावं लागणार आहे. <chuckles> ओके.
<laughs> मला असं वाटतं, मला वाटतं ती चांगली गोष्ट आहे आणि ते घेण्यासारखं आहे.
हं. हं. अजून काय बरं?
आणि अजून काय असतं ते आता, आणि हे हे म्हणजे प्लास्टिक मनी, ह्याच्यात म्हणजे पैसे नसले तरी चालतात हल्ली, पण ही कार्ड्स असायला पाहिजेत.
वॉलेट. <chuckles> कार्ड लाग हो.
आणि आधार कार्ड, हे कार्ड, ते कार्ड, म्हणजे हल्ली आयुष्य म्हणजे एक फार मोठा संघर्ष झालेला आहे.
प्रचंड. हं, हं.
ह्याच्यावर गेलं एअरपोर्टवर तेव्हा ते आधार कार्ड करा, हे काढा, ते काढा, मग आपण काय म्हणतो आपण त्याला, हे डेबिट डेबिट कार्ड, ते डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, सगळं प्लास्टिक मनी, म्हणजे पैसे नसले तरी चालतात पण हे पाहिजे.
पासपोर्ट. हं. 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 बरोबर, हां.
त्यामुळे त्याच्यासाठी मला एक छान हे मिळालं.
हं.
त्यामुळे मी असे एअरपोर्टवर छान शॉपिंग करते मी, कारण काय आहे तिथे मला ह्या गोष्टी चांगल्या मिळतात आणि वेळ असतो.
हो, ओके. हं. हं. हं.
कारण फ्लाईटला आपण जेव्हा फ्लाईटची वाट बघतो तेव्हा अरे हे छान आहे मग ते घेऊया.
अच्छा, हां.
आणि दुसरं म्हणजे एक मला आय मास्क आवडतो, म्हणजे झोपायचा गॉगल म्हणते त्याला मी.
हं, हं.
आत्ता तो माझ्याकडे नाहीये पण तो असतोच माझ्याकडे.
असतोच. हं.
तो असा घातला की मला मला ना असा अंधार आवडतो झोपताना, पूर्ण अंधार पाहिजे.
हं, हं, हं. हं.
आणि ते माझ्या हे जे खिडक्या आहेत, काचा आहेत गाडीच्या, फ्लॅप्स येतात, सन फ्लॅप्स, ते मी फ्लॅप्स लावते दोन्ही बाजूला आणि मग तो गॉगल असतो झोपायचा, तो असा लावला की मग निश्चिंत झोप.
हं, हं. हां, हां, हां. येस. हं. ओके, हां. हं. निश्चिंत झोप.
म्हणजे आणि पूर्ण असं जर झोपले तर त्याच्याबरोबर माझी उशी पण असते आणि उशी जर ह्याच्यात मावली असती ती पण घेतली असती मी पर्समध्ये.
अच्छा. <laughs> खरं आहे.
<laughs> तर ह्या सगळ्या गोष्टी मला लागतात.
ओके. ओके, संपल्या सगळ्या गोष्टी?
I hope so.
<chuckles>
मला असं वाटतं की सगळं संपलंय. मग एखादा चॉकलेट, कारण कधी, आणि एक I pencil सुद्धा <laughs> तो लागतो मला, कारण <laughs>
हं. ओ. डोळेच एवढे सुंदर आहेत, त्याला अजून सुंदर दिसण्यासाठी. खरं आहे.
थोडंसं असे उजाड नाही तर ते माळरानसारखं तसं नको, काहीतरी अधोरेखित करावे डोळे, त्याच्यावर काहीतरी एक लाईन असली की चांगले वाटतात.
<chuckles> खरं आहे. पण सुंदर दिसण्यासाठी किंवा मग चेहऱ्यावर असं लावण्यासाठी असं काही नसतं फाउंडेशन किंवा मॉइश्चरायझर काहीच नाही?
नाही नाही नाही, ते मी पर्समध्ये घेऊन फिरत नाही.
ओके, कमाल आहे. हं.
हो, ते नाही घेऊन फिरत मी. ते फक्त मी लिपस्टिक लावते आणि कधीतरी आयब्रोसाठी कॉम्पॅक्ट लागतो कधीतरी, तो पण आहे का, तो असतोच असं नाही, पण आज असावा कदाचित.
हं. हं, हं.
हा, हे एक क्लिप लागतं मला, कारण कधी कधी गरमी वाटली काय वाढली तर हे अशा गोष्टी वाढत जातात बघ, आणि मग ते वजन होतं.
हं. कंटाळा. हो, खरं आहे.
हे हे हा हा जो कॉम्पॅक्ट असतो ह्याचा आयब्रोचा, त्यामुळे तो एक मला लागतो असं थोडासा आयब्रोज हे करायला.
हां.
ते पण एका प्रत्येक ठिकाणी नाही, प्रत्येक वेळेला मी नॅचरल ठेवते आयब्रोज जसे आहेत तसे.
सेट करायला. हं, हं. हं, हं.
पण समजा आता अचानक कोणी सांगितलं एक बाईट द्यायचा आहे, काय द्यायचं आहे, तर त्यावेळेला जरा गरजेचं आहे ते.
हं. गरजेचं आहे. खरं आहे.
मला वाटतं हे वीस वर्षांपूर्वी मी वापरत होते का, अजिबात नाही.
हं.
त्यावेळेला माझ्या पर्समध्ये ह्या सगळ्या गोष्टी नसायच्या, पण हे असायचं, कोल्ड क्रीम असायचंच, ते एकच असायचं.
हं. अच्छा. हं.
पण आता ह्या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत, त्यामुळे हे भंडार आहे <laughs> ब्युटीचं.
खरं आहे. आता आपण बॅग दाखवूया प्रेक्षकांना. <chuckles> सुंदर आहे. कलर पण सुंदर आहे बॅगचा आणि विशेष सांगायचं झालं, तुम्ही म्हणालात की कप्पे फार लागतात, तर ते कप्पे फार आहेत या बॅग्सला.
हो, कप्पे आहेत आणि आत पण आहेत त्याला. आणि मुख्य म्हणजे हे स्क्रॅच प्रूफ आहे.
हो. हं.
असले मला पर्सेस आवडतात, कारण काय होतं, मी रफ यूज करते जरा, कुठेही ठेवले, मला तसं काही नाही की माझं पर्स एकदम असंच एकदम वरच ठेवायचं वगैरे असं नाही.
हं, हं. हं, हं. वरच ठेवायचं असं नाहीये.
आता मी ट्रेनमध्ये असले, किंवा इवन एअरपोर्टला पटकन मी खाली सुद्धा ठेवते.
हं.
त्यामुळे ते रफ यूजसाठी यो योग्य असलं पाहिजे.
हं, हं. हं, हं.
तर तसे रफ यूजसाठी योग्य आहे.
ओके.
स्क्रॅच प्रूफ आहे बऱ्यापैकी.
येस.
हे मटेरियल मला फार आवडतं.
हो, छान आणि ग्लॉसी आहे मुळात आणि त्यामुळे सुंदर म्हणजे डोळ्यांना पण ते छान वाटतंय.
येस, ग्लॉसी आहे. हो, आणि मळ खाऊ कलर्स, एकदम स्वच्छ पांढरा असा नाही आवडत मला.
सो शेवट हां, हां. अच्छा. ओके. आता शेवटचा प्रश्न म्हणजे तुम्ही फार सुंदर आहात म्हणून आणि आता नवरात्री सुद्धा अ, आहे. उपवास करता का? त्याचबरोबर डाएट प्लॅन वगैरे काय आहे का?
छे, उपवास मी कधीच करत नाही, कधीच नाही.
हां, हां.
आम्हाला नाही जमत तो. हां, आता मला जर भूक लागलीच नाही तर मी उगाच त्या फंदात पडत नाही, तर काहीच खात नाही मी.
हं, हं. हं, हं.
तो उपवास घडला तर, म्हणजे तो स्वेच्छेने, म्हणजे असं तो पोटासाठी की पोट चांगलं राहावं.
हं, हं. हं.
नाही तर कधी कधी काय होतं, आपल्याला जेव्हा भूक लागलेली नसते, आपण जेव्हा जबरदस्तीने खातो तेव्हा ते खरंच पचत नाही.
हं. हं, हं.
मग त्यावेळेला मी काहीच न खाता झोपते.
अच्छा.
पण मला उपवास हा प्रकारच नाही आवडत विशेष.
हं.
आणि डायट नाहीच, अजिबात नाही. कसलं मला असं वाटतं की आयुष्याच्या अखेरीपर्यंत माणूस सगळं खाऊ शकला पाहिजे, की त्याला हे वर्ज्य आहे ते वर्ज्य आहे.
हं.
म्हणजे ऑफकोर्स त्याच्यात बुडून नाही जायचं.
हं.
आता साखर आवडते म्हणून एकसारखं गोड खायचं गोड खायचं असं मी करत नाही.
हं, हं. हं, हं.
चॉकलेट्स तर माझ्यासाठी लहानपणी माझे आई वडील चॉकलेट्स, तो जमानाच नव्हता, तो ती पद्धतच नव्हती.
हं. हं.
माझे मावशीचे मिस्टर मला एक चॉकलेट घेऊन यायचे जेव्हा जेव्हा ते ते मला त्याच्यात ते मला विशेष असं वाटायचं, अरे वा कॅडबरी छान, म्हणजे छान असं चॉकलेट असं वाटायचं.
हं. हं.
पण आता तेव्हा माझे आई वडील माझ्या आई वडिलांनी कधी माझ्यासाठी चॉकलेट्स आणले भरपूर असं काही नाही, असं नसायचंच.
हं. हं.
घरचं जे अन्न आहे, घरी केलेले जे स्वीट डिशेस आहेत गुळापासून केलेले, जसं खरवस आहे, नंतर काकडीचा केक करतात आम्ही, त्याला आम्ही तवसळी म्हणतो गोव्याला, किंवा फणस, फणसाचा केक त्याला आम्ही दोंडस म्हणतो.
हं. हं. अच्छा. हं, हं. हं. हं.
ते माझ्या आई अजूनही मी जेव्हा जाते तेव्हा त्याचा मध काढायचा, त्या जो हा असतो ना फणस, जो दुसरा असतो कापा नाही दुसरा बरका, त्याचं जाळीवर हे काढून ते मध काढून त्याच्यात रवा वगैरे घालून गूळ घालून असं छान तो केक होतो त्याचा तयार.
हं. हं. हं, हं. हां, हां, हां. हं. हं. अच्छा. हं.
आणि त्याच्यात तो इतका मला आवडतो.
हं, हं.
हे स्वीट डिशेस मला आवडतात.
अच्छा. हं.
पण स्वीट्समध्ये मी फार अडकून पडत नाही, नंबर एक. आणि मला मासे फार आवडतात, मासे प्रचंड आवडतात.
हां, मगाशी सांगितलं. हं.
त्यामुळे माझा डाएट प्लॅन काहीच नाही आहे. मी सकाळी नाश्ता घेते, दुपारचं व्यवस्थित जेवते, व्यवस्थित म्हणजे पोटाला हवं तेवढंच, आणि शक्यतो भाकरी खायला आवडते जेव्हा मी मुंबईत असते तेव्हा, कारण माझे मिस्टर व्हेजिटेरियन आहेत आणि बऱ्याच वेळा व्हेज जेवणं होतं.
हं. हं, हं. हं, हं.
पण जेव्हा मी गोव्यात असते तेव्हा मी भात खाते आणि मला उकडा तांदळाचा भात फार आवडतो, विशेषतः माणस माशांबरोबर.
हं, हं.
हं.
आणि रात्री पण व्यवस्थित जेवते मी.
ओके, म्हणजे टाईम वगैरे असं नाही की लेट झालं की मग जेवणारच नाही वगैरे काही असं काही?
नाही, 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 असं नाही. पण खरं म्हणजे जेवू नये असं म्हणतात, पण मी दहा वाजता सुद्धा जेवते, अकरा वाजता सुद्धा जेवते.
हं, हं. पण तुमच्या या रूपाकडे पाहून असं वाटतं, येस ताई डायल डाएट प्लॅन करत असतील.
हो, असं बऱ्याच जणांना वाटतं आणि त्यांना असं वाटतं मी खोटं सांगते त्यांना.
हां. <chuckles>
पण आता तुम्ही बिग बॉस पाहिलाय, तेव्हा तुम्हाला असं वाटलं का मी तिथे डाएट करते म्हणून?
हं. <chuckles> अजिबात नाही.
मी व्यवस्थित जेवत होते.
हो, हो, हो.
कधी तुम्हाला ते दाखवलं तर मला माहिती नाही, पण मी व्यवस्थित भात खात होते, व्यवस्थित पोळ्या खात होते आणि व्यवस्थित जेवत होते, अंडी खात होते.
हं. हं. ओके.
त्यामुळे जसं मी तिथे खात होते तसंच मी एरवीच्या आयुष्यात सुद्धा व्यवस्थित जेवते, खाते.
अच्छा, म्हणजे तुमच्या रूपाला असं खरं म्हणजे रिअलवालाच तुमचं रूप आहे असं, त्याच्यासाठी डाएट नाही, काय नाही, काय नाही, असं आपण छान प्रकारे म्हणू शकतो.
हो, हे निसर्गाचं काय देणं आहे आणि त्यामुळे मला असं मी जाड कधी झाले नाही.
हं. निसर्गाचं देणं. हं. हं, हं.
अ, कधीही असं नाही की मी ओव्हरवेट झाले अं, किंवा मला कमी करावं लागलं वेट, नाही, असं कधीच नाही करावं लागलं.
हं. हं. Okay, so thank you so much आणि तुमच्या छान-छान हिडन गोष्टी दाखवल्या, आमच्या प्रेक्षकांना सांगितल्या, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. Thank you.
<chuckles> Thank you so much.
<chuckles>